राम राम मंडळी, स्वागत आहे आपलं गावरान चवमध्ये. मंडळी, आज एक जुनी पारंपरिक रेसिपी होणार आहे बघा. हे बघा माझ्या हातात काय आहे? कवट म्हणते त्याला, कवट. आंबट आणि गोड असतं खायला. आंबट गोड महिलांना जास्त आवडतं कवट. तर मंडळी, ह्या कवटापासून आपल्याला काय बनायचं आज?
चटणी.
चटणी बनवायची. तर कवटाची चटणी ग्रामीण भागात कशी बनवली जाते, तसं जर बघितलं तर कवटाची ही रेसिपी पारंपरिक रेसिपी आहे. जुन्या आपल्या आजी असेल किंवा आई असेल, म्हणजे आपल्या आजीपासून आधीचे जे लोक आहेत ना, ते आठवड्यातून महिन्यातून एकदा तरी ही कवटाची चटणी बनवायची. मग कवट कच्चा असेल, पिकलेला असेल, पण ते कवटाची चटणी बनवायची म्हणजे बनवायची. याचं कारण असं आहे की आयुर्वेदिक खूप महत्त्व आहे या कवटाचं. रक्तवाढीसाठी फायदा आहे, हाडे मजबूत होण्यासाठी फायदा आहे. तुमचं एवढं म्हणजे रामबाण उपाय म्हणलं तरी चालेल. कवट असा पदार्थ आहे की अनेक रोगावर गुणकारी ठरते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रोगप्रतिकारक शक्ती जी आहे ना ती वाढते ह्याच्यामुळं. म्हणजे कुठलाही आजार असेल तुमचा, कुठलाही थकवा असेल, काही असेल, कवट हे जर तुम्ही सेवन केलं तर तुमचा आजारच गायब होईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सांधेदुखी, कंबरदुखी, पाठदुखी, मणक्याचे आजार आणि विशेष म्हणजे रक्ताचे जे आजार होतात, रक्त गोठणे असेल किंवा रक्तामध्ये गाठी वगैरे तयार होतात छोट्या छोट्या, तर त्या सगळ्यावरती गुणकारी कवट आहे. मंडळी, काय होतं ना, आपलं आयुर्वेद एवढं महत्त्वाचं आहे, परंतु आपण त्याकडे दुर्लक्ष करत चाललोय. आपण काय आता सध्या सोशल मीडियाचा जमाना आहे आणि सगळं नवीन नवीन हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंट घ्यायच्या वेगळ्या. पण जर तुम्ही खरा अभ्यास केला आयुर्वेदाचा, तर आपले आजी आजोबा जास्त आजारी का पडत नव्हते बरं? तर ह्याचं कारण होतं की ते एवढं गावरान खायचे ना, आणि ह्याच्यामधून एवढे पोषक घटकं भेटतात आपल्या शरीराला आवश्यक असणारे, तर ते पोषक घटक आपल्या शरीराला भेटले पाहिजेत. तर मंडळी चला, मी तुम्हाला जास्त न सांगता ही रेसिपी कशी बनवायची हे तुम्हाला तुमची वहिनी दाखवणार आहे. परंतु कवट हा पदार्थ तुम्ही वर्षातून दोनदा तरी खाल्लाच पाहिजे, कारण रक्तासाठी खूप चांगला आहे. रक्तवाढीसाठी आणि रक्तशुद्धीकरण करण्यासाठी हे कवट खूप महत्त्वाचं असतं मंडळी. तर आमच्या दारातच कवटीचं झाड आहे, त्यामुळे आम्ही आणले 2-3 कवटं. आणि आता काय काय साहित्य घेतलंय ते तुमची वहिनी दाखवणार आहे. पूर्ण रेसिपी सगळ्यांनी शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.
kavthachi chatani करण्यासाठी काय काय साहित्य घेतलंय ते मी तुम्हाला दाखवते आता. आता हे बघा, हे आपण 3 मोठे कवट घेतले, तर याच्यातले आपल्याला 2च कवट वापरायचे. तर आता जे चांगले निघतील ते आपण फोडून घेऊ. हे आपण चवीनुसार मीठ आणले, 1 चमचा आपण जिरे आणले, तर 1 वाटी आपण गुळ आणलाय, हे फोडून घेतलाय बारीक. आणि ह्या एवढ्या आपण लाल मिरच्या घेतल्या. ह्या मिरच्या वाळलेल्या नाहीत, शेतातल्या वल्ल्या मिरच्या मी तोडून आणल्या. आता ह्याची आपल्याला चटणी बनवायची. तर सगळ्यात अगोदर आपल्याला हा पाटा धुवून घ्यायचा आहे. आता हा पाटा मी धुवून घेतलेला आहे अगोदर, पण एकदा थोडं पाणी टाकून आपण याला पुसून घेऊ.
आता आपण या मिरच्याचे देठ काढून घेऊ. ह्या मिरच्या खूप तिखट आहेत आणि आपल्या शेतातले आहेत. मिरच्याचे देठ काढून घेतले तर आता आपण हे कवट फोडून घेऊ. हे बघा, छान कवट निघलंय, चांगलं पिकलेलं आहे. हे बघा, मस्त निघलंय आपलं कवट. या कवटाचा आपल्याला फक्त हा मधला गर घ्यायचा आहे.
तर मंडळी मिरच्या झाल्या आता काढायच्या, मिरच्या निसाय झाल्या, कवट फोडून घेतलंय. आता मी पण थोडी मदत करतो. हे जे कवट आहे ना पिकलेलं, तर ह्याच्या हे काय म्हणते त्याला, कवच, तर ह्या कातडं ज्याला आपण म्हणतो, साल जी म्हणतो, तर ही कठीण साल असते एकदम दगडासारखी.
कवट
ह्या सालीला जे बसलेलं आहे ना, हे एवढं गोड लागतं ना खायला, तर खूप छान आहे खायला. तर मी चमच्याच्या साहाय्याने आता हे काढून थोडी मदत करतो, तोपर्यंत अजून एक कवट फोडून घे. नाहीतर एका कवटाची बास होईल मला वाटतं, कवट मोठं होतं तर एका कवटाची केली तरी भरपूर होणार आहे.
पण
आपल्याला जशी लागेल तशी आपण करू शकतो, जास्त केले
मिरच्या आपण भरपूर घेतलेल्या आहेत, त्याच्यामुळे आपण अजून एक कवट फोडून घेऊ.
तर मी पण मदत करतो. हे बघा, ह्याच्यातला सगळा गर आहे ना, हे सगळा काढून घ्यायचा. हा मी फोडतो त्याला. पहा, हे थोडं कच्चं निघलंय, पाडायला लागलेली कवट. तशी शिवरात्रीच्या आधीच कवट पिकत असते. तर हे बघा, हे थोडंसं कच्चं निघलंय, पहिलं एकदम मुरलेलं होतं आणि हे थोडं कच्चं आहे. आता दोन्ही चव एकत्र होतील बघा. हे थोडंसं तुरट लागल आणि हे एकदम गोड असं लागल.
गोड असं
तर पण चटणीसाठी आपण असं कवट जरी असलं कच्चं तरी चालतं, तर ते पण आपण घेऊ शकतो. आणि आपल्या घरचीच कवट आहे, हे काय बाजारात वगैरे विकत नाही आणलेलं आपण. ते दोरे धाग्यासारखे जे शिरा असतात ना कवटातल्या, ते काढून टाकायच्या बाजूला.
हा त्या काढून टाकायच्या. हे बघा, या कवटातले हे असे धागे आहेत, हे काढायचे. हे शिरा असतात कवटाच्या.
बिया राहू द्यायच्या बरं का, कारण बियामध्ये सुद्धा खूप जीवनसत्व असतात. बियामध्ये फायबर असतं आणि आपल्या शरीराला पचन क्षमतेसाठी फायबर खूप कामाचं असतं. जर पोट गडगड करत असेल किंवा पचन व्यवस्थित होत नसेल तर कवट खाणं खूप गरजेचं आहे. आणि त्यातल्या त्यात कवटातल्या ज्या बिया आहेत त्या बिया खाल्ल्या पाहिजेत. त्याच्यामुळे काय होतं, आपली पचन क्षमता जी आहे पोटाची ती वाढते. तर बिया त्यामुळे काढायच्या नाहीत, फक्त हे धागे जे आहेत दोऱ्यासारखे ते पण एवढं म्हणजे काही नाही, पण ते काढले पाहिजेत. थोडंसं कसं कडक झालेले आहेत एकदम निभार, तर ते काढलेत बाजूला.
कवट आणि मिरच्या दोन्ही मिक्स केल्यात, त्याच्यात आपण थोडंसं मीठ टाकू. मीठ आणि मिरच्या पटकन वाटते आता, त्याच्यामुळे आपण थोडंसं मीठ टाकून घेऊ. आता आपण हे सगळं वाटून घेऊ. हे बघा, आता आपल्याला हे छान असं वाटून घ्यायचंय. आपण या चटणीला ओल्या मिरच्या घेतल्यात, ह्याच्याऐवजी वाळ्या मिरच्या असल्या तरी पण चालतं, फक्त वाटताना थोडंसं पाणी घालायचं, नाहीतर तुम्ही लाल तिखट टाकलं तरी पण चालतं. लाल तिखट घालून वाटायचं मिरच्या नसतील तर.
मंडळी, बघूनच तोंडाला पाणी सुटलंय नुसतं. हे बघा, एकदम लाल भडक अशी चटणी तयार होते बघा.
हे बघा, आता छान असं वाटून घेतलंय मी. ह्याच्यात असं थोडं पाणी घालून आपल्याला हे वाटून घ्यायचंय. हे बघा, मिरच्या ते छान मिक्स बारीक झाले. आता ह्याच्यामध्ये आपल्याला गूळ घालायचा आहे.
मंडळी, लई खमंग वास सुटलाय बरं का. तुम्हाला व्हिडिओमध्ये काय वास येणार नाही, पण खरंच कवट आणि चटणी एकत्र झाली असं खमंग वास सुटला एकदम. आणि आता त्याच्यात गूळ घालायचा आहे. हे बघा, पाट्यावर वाटलं हो एकदम छान असं.
आपलं कवट आणि मिरच्या बारीक झाल्या आहेत, त्याच्यामध्ये आपल्याला एवढा गूळ घालायचा आहे. आता आपण ह्याच्यामध्ये गूळ टाकून घेतलेला आहे. आता गूळ घालून सगळं मिक्स करून घ्यायचंय, हे सगळं बारीक करायचंय. बघा, गूळ घातल्याने चटणी खायला एकदम छान लागते, त्याच्यामुळे कधी पण चटणी करताना थोडासा गूळ घालायचा त्याच्यात. हे बघा, आपली चटणी किती छान झाली. आता आपली चटणी एकदम बारीक झालेली आहे, त्यात आपण जिरे वाटून घेऊ. हे बघा, जिरे टाकले तर आता आपल्याला हे जिरे वाटून घ्यायचे, ह्याच्यामध्ये मिक्स करायचे.
हे बघा, जिरे टाकल्यामुळं जिऱ्याने मस्त छान वास आला ह्याचा. आणि जिरे टाकल्यामुळं चटणी खायला पण छान लागते. आता चटणी आपली छान बारीक झाली.
जिरे मिक्स झाले एकदम खमंग वास सुटला, लय खाऊ वाटले.
आता आपली चटणी वाटायची झालेली छान अशी. आता आपण ही काढून घेऊ. हे बघा किती मस्त छान अशी चटणी झाली.
तर मंडळी फायनली आपली रेसिपी झालेली आहे आणि आता संध्याकाळी जेवायच्या टायमाला या चटणीचा मी आस्वाद घेणार आहे नक्कीच. आता जेवलो असतो, परंतु आज माझा उपवास आहे आणि संध्याकाळी उपवास सोडायचा आहे, त्यामुळे आता काही जेवत नाही. तर एकदम छान खमंग असा वास सुटला आहे. तर मंडळी कवटाची चटणी खाल्लीच पाहिजे, कवट खाल्लं पाहिजे मुळात. कवटाचे पानं पण चांगले असतात खायला आणि कवटाच्या झाडाचं आयुर्वेदिक खूप महत्त्व आहे. आपल्याला जर रक्ताचे आजार असतील, रक्तामध्ये गाठ होणं किंवा रक्तस्राव जास्त होत असेल, ब्लिडिंग वगैरे किंवा म्हणजे रक्त आपल्या धमन्यांमधून म्हणा किंवा शिरांमधून जास्त पास होत नसेल, कधी कधी गाठी ब्लॉकेज तयार होतात, तर ह्याच्यावरती हे कवट खूप गुणकारी आहे. जे एक कवट खाल्ले की लगेच होणार नाही, पण आहारामध्ये सतत जर कवट खाल्लं तर आपलं रक्तशुद्धीकरण एकदम छान होतं आणि हाडं वगैरे मजबूत होतात. तसे जर बघितलं तर रामबाण उपाय आहे, कुठल्याही आजारावर काम करू शकतं असं कवट आहे. तर खूप आयुर्वेदिक महत्त्व आहे. आपल्या रेसिपीच्या माध्यमातून तुम्हाला सांगण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. तुर्तास तुमच्या वहिनीने जी रेसिपी बनवली त्या रेसिपीसाठी कमेंट नक्की करा
ही बघा छान अशी चटणी झालेली आहे आपली. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आपल्या गावरान चव या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि
आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला पण फॉलो करा.
फेसबुक पेजला देखील फॉलो करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.
आणि आमच्या गावरान चववरच्या रेसिपी तुम्हाला कशा वाटतात कमेंट करून सांगा.
ते कमेंट करून नक्की सांगा.
आणि तुमची वहिनी आज बघा, आजचा जमाना म्हणजे काय झालंय, आपण एवढं आधुनिक होत चाललोय. आता पाट्याच्या जागेवर उखळ बघितलं असेल, उखळाच्या जागेवर आता मिक्सर आलंय, परंतु आजही जुनी परंपरा आम्ही गावरान चवच्या माध्यमातून टिकून ठेवण्याचा प्रयत्न करतोय. तर याबद्दल नक्की कमेंट करा वहिनीला. आणि आजच्या जगात, आजच्या युगात, आजच्या मुली पाट्यावर वाटण करणं म्हणजे खरंच खूप कठीण आहे. तरी पण तुमची वहिनी माझ्यासाठी खास आणि तुम्हाला हा व्हिडिओ दाखवण्यासाठी पाट्यावर वाटते.
दाखवण्यासाठी.
तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. मंडळी काय झालंय, एज्युकेशनच्या नावाखाली किंवा आत्ताचा जमाना हा एज्युकेटेड जास्त, शिक्षणाच्या नावाखाली आपण परंपरा विसरत चाललोय.
तसं पाहिलं तर तुमची वहिनी पण शिकलेली आहे, BCom third year झालेलं आहे तिचं, म्हणजे ग्रॅज्युएशन पूर्ण झालेलं आहे. आणि मी पण ग्रॅज्युएट आहे, आम्ही दोघंही ग्रॅज्युएट आहेत. परंतु एक जमिनीची नाळ असली पाहिजे आणि आपल्या शेतीसोबत आपल्या शेतातल्या वातावरणामध्ये रेसिपी तयार केल्या पाहिजेत. आणि जुन्या आणि पारंपरिक म्हणजे जे आपले आजी आजोबा खायचे, कशा पद्धतीने खायचे बुवा, चुलीवर बनवायचे, पाट्यावर वाटायचे, तर ही संस्कृती टिकून ठेवण्याचा आमचा एक थोडासा छोटा प्रयत्न आहे. तर तुम्ही आम्हाला सपोर्ट करा, आम्ही अशाच जुन्या पद्धतीचे व्हिडिओ तुम्हाला दाखवत राहू. तुम्हाला आमचे व्हिडिओ कसे वाटतात कमेंट करून नक्की सांगा. परत भेटू पुढच्या रेसिपीमध्ये. नमस्कार.